नमस्कार मित्रांनो, मी स्वाती, तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे Ajmera Fashion मध्ये. तर आज तुम्ही पाहू शकता आपण लॉबी मध्ये आहे, म्हणजे खालच्या फ्लोअरवर आहे, जिथे तुम्हाला Ajmera Fashion मिळणार आहे. जसं काय तुम्ही पाहू शकता हा काउंटर आहे, अकाउंट काउंटर आहे, तसंच बिलिंग काउंटर आहे, तसंच तुम्हाला इथे कॅश काउंटर पण पाहायला मिळणार आहे. आणि पलीकडे जर तुम्ही बघणार तर तिथे कस्टमर पण आहेत आणि त्याच्या समोरच ट्रान्सपोर्टचं पूर्ण काम चालू आहे. पॅकिंग डिपार्टमेंट त्या विभागामध्ये, या विभागामध्ये कस्टमरचं जी चहल पहल आहे किंवा कस्टमरांचं जे काम आहे ते इथे होत असतं. तसंच ही लॉबी आहे आणि तसेच शेवटपर्यंत तुम्हाला मिळणार आहे Ajmera Fashion. हो, जिथपर्यंत तुमची नजर जाणार आहे तिथपर्यंत तुम्हाला Ajmera fashion, Ajmera fashion, Ajmera fashion पाहायला मिळणार आहे. तर रिसेप्शन एरिया तुम्ही पाहू शकता. तर आता आपण जाऊया रिसेप्शन एरियामध्ये. बेसिकली जी इन्फॉर्मेशन पाहिजे तुम्हाला ती ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही Ajmera Fashion सोबत कसं जोडू शकता, कशा पद्धतीने काम होत असतो, ते जी पुन्हा डिटेल मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर का तुम्ही व्हिडिओ कॉलच्या थ्रू पर्चेसिंग करायचा विचार केलेले, घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस करायचा विचार केलेले, तर फक्त आणि फक्त एक कॉल आणि मेसेज नाही, कारण की आताच्या टायमामध्ये स्मार्टफोन पण खूप चांगल्या प्रमाणात काम होते. ट्रान्सपोर्टनी पार्सल येणारे, रिसीव्ह झाल्याची पूर्ण गॅरंटी आमची राहते. बिल्टी एल आर नंबर तुम्हाला दिला जात असतो, जो काही तुमचा पार्सल आहे, ट्रॅकिंग I D ज्याला म्हणते, ती तुम्हाला रिसीव्ह करायची असते, ती सर्व डिटेल आमच्याकडनं मिळत असते. तसंच जर तुम्ही व्हिजिट करता इथे तर इकडे बेसिकली जी तुम्हाला घेऊन यायची जी वस्तू का ती असते Aadhaar card, PAN card, voting I D किंवा तुमच्यापाशी जीएसटी नंबर असेल तर ठीक आहे, नसेल तरी काही हरकत नाहीये, असेल तर तुम्हाला चालेल आणि नसलं तर तुमचा आधार कार्ड, पान कार्ड तर पाहिजेच पाहिजे. तर आता आपण आलेले आहे रिसेप्शन एरियामध्ये, इथे तुम्हाला काउन्सिलिंग होते. तर पुढच्या भागाला आपण जाऊया, तर कशा पद्धतीने कलेक्शन आहे तसेच पुन्हा डिटेल सांगणार आहे. बट इथे तुम्ही पाहू शकता कस्टमर परचेस करायला आलेले, ह्यांना मिळणारे सेल्स पर्सन. तुम्ही जेव्हाही येता तुमची एंट्री अगोदर होणार आहे, एंट्री झाल्याच्या नंतर तुमचे सेल्स पर्सन इथे येणार आहे, जे की कस्टमरला व्हेरायटी दाखवतात, डिझाईन दाखवतात, कस्टमरला जी वस्तू का आवडतात ती वस्तुकांची पूर्ण डिटेल दिली असते. त्याच्यानंतर शॉपिंग तुम्ही करू शकता. आणि शॉपिंगसाठी खूप महत्वाचं असतो माल तुम्ही कशा पद्धतीने घेत येत आणि विक्री करायचे, त्याची पूर्ण प्रोसेसिंग आमच्या इकडनं मिळत असते. तर हा आहे रिसेप्शन एरिया. आपण पुढच्या भागाला जाऊया. तर पर्टिक्युलर सर्व्हिस चालू आहे. आता जेव्हाही तुम्ही येणार तर तुम्हाला पर्टिक्युलर सर्व्हिस दिली जात असते. तर तुम्हाला एक वस्तू लक्षात घ्यायचंय, ते म्हणजे की अपना धागा अपना कपडा. इथे कलरफुल ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळत आहे. पुन्हा थ्रेड वर्कने कपडा जो निर्माण होतो तो थ्रेड वर्कनी होतो, धाग्यानी होतो. म्हणूनच हा धागा निर्माण करणारी कंपनी Ajmera Fashion, तसेच कपड्यांचे विभिन्न डिझाईन बनवणारी पण कंपनी Ajmera Fashion. अवॉर्ड तुम्ही पाहू शकता इथे पर्टिक्युलर सर्व अवॉर्ड तुमच्या नजराच्या समोर आहे. बेसिकली हे सर्व अवॉर्ड अजमेरा फॅशनला मिळालेले. त्या बाजूला पण तुम्ही पाहणार, वरच्या भागालाही पाहणार तर तुम्हाला अवॉर्ड मिळणार आहे. तसंच तुम्ही बघू शकता कस्टमर पर्चेसिंग करायला आलेले आहेत आणि पर्टिक्युलर सर्व्हिस डिटेल दिली जाणार आहे. त्याच्यानंतर सेल्स पर्सन प्रोव्हाइड केल्याच्या नंतर तुम्हाला परफेक्टली काउन्सिलिंगच्या नंतरच तुम्हाला सिलेक्शन करणार आहे. जसं काही तुमच्या लाईव्ह वस्तू पाहते, हे आमचे सर आले जे की काउन्सिलिंग केल्याच्या नंतर तुम्हाला इथे बसवले जात असतात. त्याच्यानंतर सेल्स पर्सन तुम्हाला वरती घेऊन जाणार. तसंच तिथे कपड्यांची व्हेरायटी, डिझाईन कशी ठेवणार, स्टार्टिंग प्राइस, एंडिंग प्राइस, तसे मिनिमम बजेट, ते सर्व डिटेल तुम्हाला सांगणार. या बाजूला जर तुम्ही बघणार तर कस्टमरचा रिव्ह्यू पण इथं आहे. तमिळनाडू, महाराष्ट्र, आपल्या महाराष्ट्राला आपल्या संघ आहे दत्ता सोम वंशी लातूर महाराष्ट्राचे कस्टमर आहेत ज्यांनी अनुभव सांगितले. तसे Gujarat आहे, ओडिसा आहे, आंध्र प्रदेश आहे, वेस्ट बंगाल आहे, केरला आहे, छत्तीसगड आहे. प्रत्येक लोकांचा अनुभव आहे Ajmera Fashion आणि पसंदीदा इथे माल मिळतात. तसेच सर्व्हिस तुम्हाला चांगल्या प्रमाणामध्ये मिळणार आहे. त्यामुळे तर इथे कस्टमरांची तुम्ही भीड पाहू शकता, जे की वेटिंग एरिया ज्याला म्हणतो आपण थोडस, तिथे तुम्ही पाहू शकता समोरच्या भागाला आमचे सेल्स पर्सन आलेले. तर सेल्स पर्सन दिल्याच्या नंतर तुम्हाला जायचे पुढच्या भागाला. तर चला जाऊया, मी तुम्हाला घेऊन जाणार आहे पुढच्या भागाला की तुमचं इथे काउन्सिलिंग झाल्याच्या नंतर, सेल्स पर्सन दिल्याच्या नंतर कशा पद्धतीने इथे तुम्ही कलेक्शन घेऊ शकता. तर आता आपण आलेले फर्स्ट फ्लोअर मध्ये आणि इथे तुम्हाला मिळणारे साड्या, कुर्ती, ड्रेस मटेरियल, तसंच सूटचे कलेक्शन, नाईटीचे कलेक्शन, असे प्रत्येक कलेक्शन इथे पाहायला मिळणार आहे. तसंच तुम्ही बघणार तर इथे कस्टमर आहेत आणि कस्टमर पर्चेसिंग करत आहे. आणि ह्या बाजूला जर बघणार तर इथे यांच्यापाशी एक डायरी आहे, ती डायरी आपण मागूया. सर ही डायरी तिची ना, तर हे कच्चा बिल असतो. जेव्हाही तुम्ही इथे वरती येणार तर तुम्हाला कच्चा बिल अगोदर बनवला जात असतो. कच्चा बिल मध्ये कसा असतो का तुम्ही जे जे काही वस्तू का घेतलेले आहे, एस्टिमेट बिल ज्याला म्हणलं जातं ते लिखलेली असते, नंतर तुम्हाला पक्का बिल देणार. तर हे झाला कच्चा बिल जे की नोट डाऊन होते जे काही तुम्ही घेते त्याची. त्याच्यानंतर तुम्ही ह्या बाजूला बघणार तर इथेही कस्टमर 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 आहे. तर कस्टमरांची भीड इथे का आहे, कारण की कलेक्शन खूप चांगल्या प्रमाणाचे, डिझाईन अगदी छान आहे, गॅरंटेड प्रॉडक्ट देते, व्हेरायटी जसं तुम्हाला पाहिजे असेल तसं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणून तुम्ही जर थेट भेट घेतली तर खूप उत्तम होणार. तुम्हाला आधार कार्ड घेऊन यायचे, काही ना काही एक आयडेंटिटी प्रूफ नक्की आणा, ज्याच्याने ट्रान्सपोर्ट तुमच्या थ्रू येणार आहे. ट्रान्सपोर्टची एक आयडी असते, म्हणजे ट्रान्सपोर्टला जो काही माल येत असतो त्याची एक आयडेंटिटी प्रूफ पाहिजे आपल्याला, तर तुम्ही आधार कार्ड घेऊन येऊ शकता. आणि बेसिकली जर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करताय, फक्त एक कॉल आणि मेसेज करून संपूर्ण कलेक्शन तुमच्या मोबाईलमध्ये बघू शकता. पीडीएफ तुम्हाला पाठवले जाणार, सिलेक्शन करून जेव्हा तुम्ही पाठवणार. तसंच हा आता मी जो तुम्हाला कच्चा बिल दाखवला तसंच एस्टिमेट बिल तुम्हाला प्रोव्हाइड करणार. त्याच्यानंतर पेमेंट प्रोसेस होते R T G S, N E F T, Google Pay, PhonePe, Paytm किंवा तुम्ही बँकच्या थ्रूही करू शकता, म्हणजे की चेकच्या थ्रू, बजाजच्या कार्डच्या थ्रू, एटीएमच्या मध्ये तर तुम्ही करू शकता. प्रोसेसिंग तुम्हाला अगदी सरळ आहे. तुम्ही इथे आले तरीही तुम्हाला अगदी सर्व्हिस चांगली मिळणार, कपड्याची क्वालिटी, डिझाईन पॅटर्न भरपूर माहिती देणार. तसेच तुम्ही ऑनलाईन पण आमच्या संग जुडताय तर परफेक्टली माहिती दिल्याच्या नंतर तुमच्या व्यवसायाला पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही पूर्ण सपोर्ट करत आहे. हंड्रेड पर्सेंट सपोर्ट संग काम करायचं असेल तर तुम्हाला Ajmera fashion best place आहे, तर एक वेळेस भेट घ्या. नवीन असेल तर भेट घ्या, किंवा ऑलरेडी business आहे आणि तुम्हाला माल मागवायचे, घरी बसल्या बसल्या माल मागवायचे, काही वेळेस असं आहे की बाहेर पडता नाही येत, तसं काही सिच्युएशन तुमची आहे तर तुम्ही ऑनलाईन पण आमच्या संग जोडू शकता. दोन्ही सर्व्हिस अवेलेबल आहे. ट्रान्सपोर्टने माल येणार आहे, पार्सलची पूर्ण गॅरंटी येणार आहे. पूर्ण डिटेल तुम्हाला मी नक्की दिलेली आहे. तशीच डिटेलच्या हिशोबाने तुम्हाला अजून काही माहिती पाहिजे असेल, प्रॉडक्ट विषयी काही माहिती पाहिजे असेल तर नक्की तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये सांगा. कमेंट सेक्शन मध्ये जे काही तुमचे कमेंट येणार ते नक्की मी लाईव्ह सेशन मध्ये सांगणार. शुक्रवारच्या दिवशी नेहमी दोन वाजताच्या टायमाला आपण लाईव्ह सेशन करतो, त्याच्यासाठी की तुमचे प्रश्नाचे उत्तर द्यावा. तर ह्या बाजूला कस्टमर परचेस करतायत तर तुम्हालाही अशाच पद्धतीने परचेसिंग करायचं असेल तर तुम्हीही भेट घ्या. पुन्हा भेटूया Ajmera Fashion Marathi चॅनलवर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.